अजितदादा पवार अतिशय अतिशय उत्तम प्रशासक आहेत. त्यांना मी 2005पासून अतिशय जवळून पाहिलेला आहे. आजकाल जेव्हा मी पाहतो तेव्हा मला नुसती दया येते, याच्या पलीकडे आणखी काही वाटत नाही. त्या माणसाचा सरकारमधला शब्द 2005मध्ये पहिल्यांदा ते उपमुख्यमंत्री झाले होते त्या काळात, म्हणजे त्या रेजिममध्ये त्यांचा एक शब्द अख्खं सरकार हलायचं. 2013मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा, 2013मध्ये तर हे होते आपले, सॉरी, 2013मध्ये पहिल्यांदा त्या रेजिममध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. त्यावेळेस तर मी बोलतोय, 2005 आकडा चुकला. 2000 आत्ता 24मध्ये, 23मध्ये, 22मध्ये असणारे अजितदादा आणि 2020मध्ये असणारे अजितदादा, 21मध्ये असणारे अजितदादा यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असले, या दोघांमध्ये इतके चांगले संबंध होते की अख्खं सरकार अजितदादा चालवायचे. सरकारमध्ये त्यांचा शब्द अंतिम असायचा. आणि आज अजितदादांची अवस्था अशी आहे की माझ्याच करता त्यांनी तीन तीनदा फोन केले तरी काही होत नाही, अशी अवस्था आहे. त्यामुळे या देशामध्ये जर अजितदादांची अशी अवस्था होऊ शकते तर शिंदेंची अवस्था काय असेल याबद्दल वेगळं बोलण्याचीच गरज नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधलं सगळं सध्याचं जे सरकार आहे ते मुंबईच्या तालावर नाही तर दिल्लीच्या आणि त्यातल्या त्यात या दोन माणसांच्या तालावर नाचतं.